नागपूर विभागातील I T आयकरिता संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर एक पाऊल पुढे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सिंदेवाही येथे दिनांक तीस मे दोन हजार पंचवीसला रोज शुक्रवारी दुपारी साडेतीन वाजता वेल्डर फिटर ट्रेड पास झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन केले गेले आहे आणि त्यासाठी गुमथळा, भंडारा रोड, नागपूर येथील Pre Engineering Building three sixty Solution India L L P या कंपनीमध्ये वेल्डर आणि फिटर या व्यवसायातील I T I pass उमेदवारांसाठी ॲप्रेंटिसची संधी आहे. ज्या उमेदवारांना अनुभव आहे, अशा उमेदवारांसाठी जॉबची संधी आहे आणि पेब three sixty solution India L L P ही कंपनी नामांकित कंपनी आहे. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर गव्हर्मेंट I T I Sindewahi इथे फिटर आणि वेल्डर व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांना पेब three sixty solution India L L P या कंपनीमध्ये जॉबची आणि ॲप्रेंटिसची संधी आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर येथील I T I pass झालेल्या उमेदवारांनी, वेल्डर आणि फिटर या व्यवसायाच्या उमेदवारांनी या कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभागी व्हावे आणि सहभागी होत असताना आपले रिझ्यूम आणि मुलाखतीची तयारी करून यावे, असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री डांगे साहेब यांनी केले आहे. तर चला मग, दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला दुपारी साडेतीन वाजता कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभागी होण्यासाठी. धन्यवाद.